नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रोज आपण सकाळी 9 आणि 11 वाजता किमान 2 व्हिडिओ जाहिरातीचे आपण प्रकाशित करत असतो आणि आज आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत नवीन रिक्रुटमेंट महापारेषण नाशिकमध्ये 55 जागांकरता ITI electrician या पदासाठी ही जाहिरात आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 19 ऑगस्ट 2025 आहे. मित्रांनो, या अगोदर आपल्या व्हिडिओवरती की आपल्या चॅनलवरती जे काही महानगरपालिका, जिल्हा परिषदचे व्हिडिओ, शिक्षक भरती, MPSC, UPSC या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपण प्रकाशित केलेत, ते सुद्धा नक्की बघा. बघा, याच्यामध्ये ITI electrician total 55 vacancy आहेत. वयाची मर्यादा ही किमान 18 वर्ष ते कमाल 30 वर्ष इतकी आहे. ITI electrician या पदाकरता तुम्हाला क्वालिफिकेशन 10वी पास व मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा 2 वर्षाचा फक्त ITI electrician परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये बघा, किमान 50% मार्क्स असणं सुद्धा आवश्यक आहे. यामध्ये कामाचं ठिकाण जे आहे ते नाशिक जिल्ह्यातील कोणतेही औदा उपकेंद्र असेल. अर्ज करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची अप्रेंटिसशिपची वेबसाईट www.apprenticeshipindia.org याच्यामध्ये 13/8 ते 19/8 या कालावधीमध्ये वेबसाईटवरती नोंदणी करायची आहे. याशिवाय https://apprenticeshipindia.gov.in/opportunity या लिंकवरती आपल्याला आपली वैयक्तिक अचूक माहिती भरून कागदपत्र सुद्धा अपलोड करायचे आहेत. या व्यतिरिक्त यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे, जर आपल्या जिल्ह्यातील उमेदवार असतील तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 13/8/2025, अर्ज करण्याची शेवटची तारीख 19/8/2025. ज्या मेन संकेतस्थळावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे किंवा मूळ जाहिरात उपलब्ध आहे ते मूळ संकेतस्थळ mahatransco.in या संकेतस्थळावरती रिक्रुटमेंट सेक्शनला गेल्यानंतर आपल्याला या संदर्भातली मूळ जाहिरात नक्की मिळेल. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. धन्यवाद.